ब्रेकिंग न्यूज मनरेगा घोटाळा. शेतकरी घरी, नियम करणारे अधिकारी एसीमध्ये. 20 कामांचा लॉक हटवा. भ्रष्टाचारी गटविकास अधिकारी आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मुसक्या आवळा. नागपुरात उपोषणकर्त्यांचा एल्गार. नागपूर. महाराष्ट्र शासनाच्या मनरेगा आणि ग्रामविकास विभागाच्या ढिसाळ कारभाराने राज्यातील शेतकरी आणि मजुरांना अक्षरशः वेठीस धरले आहे. एकीकडे कडाक्याच्या थंडीत शेतकरी आणि गोरगरीब मजूर कामासाठी व अनुदानासाठी संघर्ष करत असताना दुसरीकडे नियम आणि निधी रोखणारे अधिकारी मात्र थंड एसी कार्यालयात बसून आहेत. या अन्यायी कारभाराविरोधात नारायण लोखंडे, बाबाराव ढोणे पाटील, विकास जाधव, संतोष मोरे आणि मधुकर कांबळे या लढवय्या कार्यकर्त्यांनी हिवाळी अधिवेशन काळात नागपूरच्या यशवंत स्टेडियमवर तीव्र उपोषण सुरू केले आहे. अधिकाऱ्यांचा अन्याय, लाभार्थ्यांवर उपासमारीची पाळी. तहसीलदार साहेबांमार्फत थेट राज्याच्या माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय अर्थमंत्री महोदय आणि संबंधित सर्व उच्चाधिकाऱ्यांकडे हे धगधगते निवेदन पाठवण्यात आले आहे. उपोषणकर्त्यांच्या प्रमुख मागण्या. शेतकऱ्यांना वेठीस धरणारा लॉक. मनरेगामध्ये वैयक्तिक कामांवर जाणीवपूर्वक लावलेला 20 कामांचा लॉक तातडीने रद्द करा. चौकशी नाही, थेट कारवाई करा. भोकरदन, परळी, मुखेड, सेलू येथील गटविकास अधिकारी, बीडीओ आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांनी केलेल्या घोटाळे, गैरव्यवहार आणि दिरंगाईची सखोल चौकशी करून संबंधितांवर कठोर कायदेशीर कारवाई करा. अनुदान तात्काळ वितरित करा. सिंचन विहीर, गाय गोठा आणि कुशल मनुष्यबळ यांसारख्या वैयक्तिक कामांचे प्रलंबित अनुदान तात्काळ वितरित करा. मस्टर झिरोचे षडयंत्र. लाभार्थ्यांचे अर्ज मस्टर झिरो, अर्ज झिरो करून गरीब शेतकऱ्यांचे अर्ज जाणीवपूर्वक नाकारले जात आहेत. हे षडयंत्र रचणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करा. बीडीओचा बेकायदेशीर संप. गटविकास अधिकाऱ्यांनी सामूहिक रजेच्या नावाखाली केलेल्या बेकायदेशीर संपाची विभागीय आयुक्तांकडून चौकशी करून कठोर शिस्तभंगाची कारवाई करावी. इतर मागण्या. जॉब कार्डवर लागू केलेली 7 लाखांची मर्यादा रद्द करावी आणि घरकुल योजनेतील अनुदानाची रक्कम तात्काळ वितरित करावी. स्पष्ट इशारा. या सर्व जनहिताच्या मागण्यांवर शासनाने त्वरित सकारात्मक निर्णय घेतला नाही तर उपोषणकर्ते न्यायासाठी उच्च न्यायालयात याचिका दाखल करतील. जनतेचा सवाल, अधिकारी घरी बसून शेतकऱ्यांवर अन्याय करत आहेत तरी सरकार गप्प का? उपोषणकर्त्यांच्या मागण्यांकडे त्वरित लक्ष देऊन न्याय मिळेल का, याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिले आहे.